नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये महाशिवरात्र स्पेशल मऊ लुसलुशीत बटाटा साबुदाण्याचे पराठे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, साबुदाणा पराठा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही साबुदाणा घेऊ शकता. तर मी तुम्हाला नंतर सांगते या एवढ्या साबुदाण्यामध्ये किती आपले पराठे झालेले आहेत ते. तर एक वाटी घेतली, कुठलीही घरातील एक वाटी किंवा तुम्ही डबा वापरू शकता. तर आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत चांगला फुलेपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आता तेच तेच साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर असे साबुदाण्याचे जर पराठे बनवले तर ते एकदम मऊ लुसलुशीत आणि खायलासुद्धा भारीच लागतात. तर आता एकसारखं हलवत मी साबुदाणा हा छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, कमी गॅसवरतीच मी छान असा साबुदाणा फुलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. साईडच्या गॅसवरती बटाटा उकडण्यासाठी ठेवलेला आहे कुकरमध्ये. आणि आता लवकरच महाशिवरात्र येत आहे, म्हणजेच रविवारी आहे. तर तुम्ही हा साबुदाण्यापासून पराठा महाशिवरात्रीला नक्कीच बनवू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता छान असा आपला हा साबुदाणा फुललेला आहे पहा, आणि एकसारखा हलवत ते भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि एका डिशमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये आपल्याला हा साबुदाणा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो आपल्याला छान असा बारीक दळून घ्यायचा आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर आता थंड हा साबुदाणा होऊन देऊ आणि नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेऊ. तर इथे पाहू शकता, थंड झाल्याच्या नंतर मी साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेला आहे आणि चाळणीने चाळून घेतलेला आहे. तुमच्याकडे जी पुरणाची चाळणी असते ना, त्यानेच मी चाळून घेतलेला आहे. आता साबुदाणा चाळून झालेला आहे. आता 2 मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा ठेचा करून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहे पहा. आता आपल्याला ह्या खिसणीने ना खिसून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही साबुदाणा भाजून घेऊ शकता किंवा बटाटे उकडून घेऊ शकता. आता 2 बटाट्यामध्ये आणि 1 वाटी साबुदाण्यामध्ये किती पराठे बनतात ते आपण पुढे पाहूया. सर्वात अगोदर आता आपल्याला खिसणीने हे बटाटे खिसून घेणार आहे मी. तर तुमच्याकडे छोटी मोठी जी खिसणी असेल त्याने ते मी खिसून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने मी छान असे बटाटे खिसून घेतलेले आहेत, पटकन खिसले जातात. आता आपल्याला खिसून घेतलेला सर्व बटाटा या पिठामध्ये घालून घ्यायचा.
आता चवीनुसार आपण जे ठेचा करून घेतला ना मिरचीचा, फक्त मिरचीच वाटून घेतलेली मी, दुसरं काही नाही. आणि चवीनुसार घेतलेलं मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी न घालता आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. आता बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे पाण्याची गरज लागत नाही. व्यवस्थित असं हाताने मिक्स करत जायचं आणि ह्याचा छान असा गोळा करून घ्यायचा. तर महत्त्वाचे टिप्स म्हणजे तुम्हाला जर बटाटे जास्त झाले किंवा मिश्रण पातळ थोडंसं वाटलं तुम्हाला तर थोडंसं साबुदाण्याचं पीठ घालू शकता यामध्ये. आता एकसारखं असं मिक्स करत करत मी हे सर्व मळून घेणार आहे. आता तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा न वापरता फक्त मीठ टाकून जरी मळलं ना तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. मला फक्त 2 चमचे पाणी लागलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं जास्त लागलं तरी पण चालेल, पण व्यवस्थित असं मळून घ्या. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला लगेच न थांबता लगेच याचे पराठे बनवायला घ्यायचे आहेत. तर लगेच आपल्याला याचा एक गोळा बनवायचा. तर इथं साईडला गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे पहा. आता पराठा बनवायला घेऊ. पराठा बनवण्यासाठी इथे मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेणार आहे. शेंगदाण्याचं तेल वापरले मी इथे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर पराठा आपला लाट त्यावेळेस आपल्या पोळपाटाला चिटकत नाही, तर थोडासा चिरटला जातो पण काही हरकत नाही. तर दोन्ही पण साईडने अशी अलटीपलटी करत आपल्याला हा पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. आता पातळच लाटायचा आहे आपल्याला पोळीप्रमाणे. हे साईडचे जे कडा आहेत ना त्या चिरटल्या जातात. तर जर जास्त वेळ तुम्ही हे पीठ भिजत ठेवलं ना तर मग शाबुदाणा जो आहे ना तो पाणी पितो आपला आणि मग लाटला जात नाही व्यवस्थित असं. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने छान असा पातळ पराठा लाटून घेतलेला आहे. आता ह्या कडा चिरटलेल्या आहेत, तुम्ही असा सुद्धा भाजू शकता, पण आपले पराठे एकसारखे दिसावेत म्हणून एखादं तुम्ही वाटी एखादी डिश घरामध्ये जी मोठी असेल ना ती घ्यायची आणि त्याने असा हा पराठा कट करून टाकायचा. पाहू शकता एकदम गोल गरगरीत असा आपला पराठ्याला आकार आलेला आहे आणि एकदम पातळ असा पराठा मी लाटलेला आहे. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे तापल्यासाठी, तर त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. शेंगदाणा तेल वापरलेलं आहे मी इथे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप वापरू शकता तुमच्या आवडीनुसार.
तर तेल लावून झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच हा पराठा तव्यावरती घालून घ्यायचा. पाहू शकता एकदम मस्त असा गोल आकार आला. डिश कशामुळे वापरायची की आपल्या पराठ्याला आकार येणार छान येतो आणि दिसायला पण छान दिसतो. आणि जी साईडची कड निघालेली आहे ना ती ज्यावेळेस आपण दुसरा पराठा लाटणार आहे ना त्यामध्ये घालून घ्यायचं. पोळपाटाला परत थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावरती हे पराठे लाटून घ्यायचे. एकदम पराठे मऊ लुसलुशीत होतात आणि पोटभरीचा पदार्थ आहे. तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला नक्की करून पहा. 1-2 मिनटं झाले की पराठा आपल्याला उलथून घ्यायचा आणि दोन्ही पण साईडने छान खरपूस भाजून घ्यायचा. थोडंसं वरनं तेल लावू, तोपर्यंत दुसरा इकडे मी पराठा खाली वरचा भाजतोय तोपर्यंत लाटून घेणार आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही पण साईडने मी छान असा हा पराठा भाजून घेतलेला आहे. एकदम मस्त असा झालेला आहे पहा. आता अशाच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. आता असे साईडच्या गॅसवरती डिश ठेवलेली आहे त्यामध्ये काढून घेऊ आणि दुसरासुद्धा पराठा मी त्याच पद्धतीने लाटून आणि कट करून घेतलेला आहे पहा. तर तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि राहिलेले सर्व पराठे मी अशा पद्धतीने करून घेणार आहे. आता तुम्हाला मी नंतर सांगते की तेवढ्या पिठामध्ये आपले किती पराठे तयार झालेले आहेत ते. आता व्यवस्थित असं दोन्ही साईडने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही पण साईडने मी छान असे खरपूस भाजून आपले पराठे सर्व तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ. आता तेवढ्या साहित्यामध्ये 1 वाटी शाबुदाणा आणि 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते. तेवढ्यामध्ये ना आपले 4 असे छान पराठे तयार झालेले आहेत पहा. 2 आणि 3, 4 आणि 5, सॉरी 5 झालेले आहेत. तर एकदम मस्त असा पराठा झालेला आहे पहा. एकदम पातळ असे पराठे मी लाटून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते तो छान एकदम मऊ लुसलुशीत, एक अगदी वयस्कर माणसंसुद्धा ज्यांना दात नाहीत ना ते सुद्धा हे पराठे खाऊ शकतात. आणि इतका मी असा दुमटून घेतला तरीसुद्धा ह्या पराठ्याने त्याचा आकार सोडलेला नाही. त्याच्यावरूनच तुम्हाला कळाले असेल की किती मऊ लुसलुशीत आपले हे पराठे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला असे पराठे करून पहा, एकदम छान लागतात. त्याच्यासोबत खाण्यासाठी मी मिरचीचा ठेचा आणि बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. तर असे जर बनवलं तुम्ही महाशिवरात्रीला, तीच तीच खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर 2 जरी पराठे खाल्ले ना तर एकदम पोटभरीचं होतं, अगदी भाकरी खाल्ल्यासारखं. तुम्हाला परत दुसरं कुठलंही काहीही खाण्याची गरज नाही. तर तुम्हीसुद्धा ह्या महाशिवरात्रीला हे पराठे करून पहा आणि पराठ्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे मनापासून खूप खूप धन्यवाद.